लोकसभेच्या निवडणुकीवेळी सर्वात जास्त चर्चा कशाची झाली असेल तर ती झाली ती म्हणजे sangli च्या पॅटर्नची. आणि ती चर्चा अशी की काँग्रेसचे नेते होते विशालदादा पाटील आणि यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी करून अर्ज भरला होता आणि बी जे पीचे खासदार संजय काका पाटील यांना यांचा त्यांनी पराभव केला होता आणि sangli मध्ये असा एक नवीन पॅटर्न राबवला होता. त्यामुळे sangli जिल्ह्याचा पॅटर्न हा त्यावेळी जोमात होता. अर्थातच विशालदादा पाटील यांना अंतर्गत काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला होता. अशा या sangli जिल्ह्यात दिग्गज नेत्यांचा भरणा असल्यामुळे sangli जिल्ह्याचे राजकारण यावेळी सुद्धा रंजक वळणावर आहे. sangli जिल्ह्यातील आठ मतदारसंघ, या मतदारसंघात सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की विजयाचा गुलाल हा नेमका कोणाला लागेल आणि कोण धारातीर्थी पडेल याच्याकडे अवघ्या सांगलीकरांचं लक्ष लागलेलं आहे. जिल्ह्यातील आठही मतदारसंघात राजकीय गणित ही जरा वेगवेगळी आहेत. काही ठिकाणी लढती साध्या सोप्या आहेत तर काही ठिकाणी इतकी चुरशीची लढत झाली आहे की त्यांचा अंदाज लावणं सुद्धा आता कठीण झालेलं आहे. त्यातलाच काही एक्झिट पोलवरून घेतलेला हा आपण आढावा पाहूया. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल sagar hits. जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ घेऊ sangli. sangli विधानसभा मतदारसंघात भाजपचे सुधीरदादा गाडगीळ हे इथले विद्यमान आमदार आहेत. त्यांनी मागील दोन टर्म sangli वरती होल्ड मिळवलेला आहे. असं जरी असलं तरी सुद्धा लोकसभेच्या निकालामुळे आणि त्यांच्या विरोधातील बसीचा फटका गाडगीळ यांना बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसने पृथ्वीराज बाबा पाटील यांना रिंगणात उतरवलं होतं, पण विशालदादा पाटील यांच्या वहिनी जयश्रीताई पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळे काँग्रेसमध्ये सध्या तरी बॅकफुटला असल्याचं दिसत आहे. जयश्रीताई पाटील यांच्या विजयासाठी विशालदादा पाटील यांची प्रचारासाठी अगदी धुरळा उडवलेला आपल्याला पाहायला मिळालं. जयश्रीताई पाटील यांच्या बंडखोरीमुळे काँग्रेसचीच मतं ही विभागली गेलेली आहेत असं आपल्याला पाहायला मिळते. भाजपचा जो काही वोटर बेस आहे तो आहे तसा राहिला, त्यामध्ये फूट पडलेली नाही. उलट काँग्रेसमध्ये सुद्धा त्या काँग्रेसमध्येच मताचं विभाजन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्या मतविभाजनाचा फायदा हा भाजपचे सुधीर गाडगीळ यांना होईल असं राजकीय जाणकार सुद्धा सांगतात. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे miraj. मिरजमधून सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे तानाजी सातपुते अशी लढत होती. पण या लढतीमध्ये तिसरं नाव सुद्धा प्रकर्षानं जाणवलं ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने. असं तिरंगी सामना आपल्याला मिरजमध्ये यंदा पाहायला मिळाला. सुरेशभाऊ खाडे यांनी सलग तीन टर्म आमदारकीची हॅट्रिक इथं मिरजमध्ये मारलेली आहे. त्यामुळे भाजपची पाळमुळं चांगली इथं घटमुट्ट रवलेली आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक गाव पातळीवर किंवा शहरात नागरिकांच्या घेतलेल्या भेटी, त्यांचा कनेक्टर, रस्ते, मंदिरे, जलजीवन या कामाच्या मंजुरीमुळे सुरेशभाऊ खाडे पुन्हा एकदा निवडून येतील असं सुद्धा इथं बोललं जाते. मात्र काही विशिष्ट समाजांनी त्यांना वेळ वेळेवर सोडलेली साथ जर बघता या ठिकाणी सुद्धा अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. तरीही सुरेशभाऊ खाडे यांचं पारडं थोडं जड असल्याचं मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते.
पुढचा मतदारसंघ आहे islampur. islampur मतदारसंघ म्हटलं की एकच नाव दिसतं, ते म्हणजे जयंतराव पाटील. महाराष्ट्राच्या राजकारणाचे दिग्गज नेते असलेल्या जयंतरावांची इस्लामपुराच्या राजकारणावर भरपूर अशी मजबूत पकड सुद्धा आहे. साखर कारखाने असो, बँका असो, दूध संघ असो, अशा स्थानिक स्थानिक ज्या संस्था आहेत ज्याच्यावर जयंतराव पाटील यांनी आपला निर्विवाद वर्चस्व आणि प्रस्थापित केलेलं आपल्याला पाहायला मिळते. पण यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी अजितदादांचं घड्याळ हाती बांधत जयंतराव पाटील यांना पुन्हा एकदा तगडं आव्हान दिलेलं आहे. महत्त्वाची बाब यात जर लक्षात घ्यायचं झालं तर जयंतराव पाटील यांचे जे काही जुने गटातटातील विरोधक होते ते सर्व विरोधक पुन्हा एकत्र येऊन पाटलांना पाडण्यासाठी यावेळी सज्ज झाले आहेत. पण जनतेशी असलेला थेट कनेक्ट किंवा संस्था संस्थात्मक राजकारणाच्या जोरावर जयंत पाटील आपला बालेकिल्ला कायम राखतील अशी शक्यता इथे आपल्याला बघायला मिळते. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे shirala. sangli जिल्ह्यातील डोंगर भाग म्हणून ओळखला जाणारा shirala हा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार सध्या येथे शरदचंद्र पवार गटाचे मानसिंगराव नाईक हे आहेत. यंदा त्यांच्या विरोधात भाजपकडून सत्यजित देशमुख यांना रिंगणात उतरवलं गेलं होतं. सम्राट महाडिक यांनी देशमुख यांना पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे ही लढत सुद्धा अगदी अटीतटीची आणि तितकीच रंजक सुद्धा झालेली आहे. यामध्ये बीजेपीने बडे नेत्यांच्या सभा सुद्धा तिथे लावलेल्या आपल्याला बघायला मिळाल्या. त्यात मानसिंगराव नाईक हे आपला गट राखतील अशी सुद्धा चर्चा या मतदारसंघात आपल्याला बघायला मिळत आहे. आणि पाचवा मतदारसंघ जर बघायला गेलं तर tasagaon कवठेमहांकाळ. आर आर आबा पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांच्या विरुद्ध संजय काका पाटील हे दोघं tasagaon कवठेमहांकाळमधून आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळाले. रोहित पाटलांनी आपली राजकीय चुणूक दाखवत लोकांमध्ये मिसळण्याच्या स्वभावामुळे रोहित पाटील तरुण मुलांकडे किंवा मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांमध्ये सहज जोडले जातात. tasagaon नगरपालिकेवर रोहित पाटलांचं वर्चस्व आहे, त्यामुळे tasagaon शहरातील मतदार सुद्धा रोहित पाटलांचा प्लस पॉईंट ठरल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तर दुसरीकडे अजित पवारांनी रोहित पाटलांच्या विरोधात एक मोठा डाव टाकला आणि ते म्हणजे संजय काका पाटील यांना तिकीट दिलं. आणि एवढंच नाही तर माजी आमदार अजितराव घोरपडे यांचा सुद्धा संजय काका पाटील यांना भरपूर मोठा असा सपोर्ट मिळाला. त्यामुळे यंदा tasagaon कवठेमहांकाळमध्ये दोघांमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मतदारसंघ मतदारसंघात दोन्ही दिग्गज नावामुळे खूप रंजक ठरलेला आहे. आणि एक्झिट पोलच्या जर माध्यमातून बघायला गेलं तर रोहितदादा पाटील यांचं पारडं इथं थोडं जड असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. सहावा मतदारसंघात जर बघायला गेलं तर सहावा सहावा मतदारसंघ आहे जत. कर्नाटक बॉर्डर लगतचा हा तालुका महाराष्ट्रातील शेवटचं टोक असलेला हा तालुका आहे. जतमध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रमदादा सावंत हे आहेत. त्यांच्या विरुद्ध भाजपचे गोपीचंद पडळकर असा सामना होता, पण त्यामध्ये भाजपमधून बंडखोरी करून तिकीट न मिळाल्यामुळे tamangoida ravi patil यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि त्यामुळे इथं तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळाली.
जर मत जत मतदारसंघामध्ये धनगर समाज, लिंगायत समाज आणि बहुजन समाजाची खूप मोठी संख्या आहे. यावेळी या तालुक्यातील जातीय समीकरण जुळवून राजकारण करण्याच्या गोष्टी आपल्याला भरपूर बघायला मिळाल्या. पडळकर यांच्या उमेदवारीमुळे धनगर समाजाची मतं आपल्याला मिळतील आणि भाजपचा जो मूळ वोटर आहे हे आपल्याला मिळेल आणि यावरून बीजेपीने जी धोरणं आखली होती, मात्र tamangoida ravi patil यांच्या उमेदवारीमुळे लिंगायत समाजामध्ये काही प्रमाणात फूट पडलेली आपल्याला पाहायला मिळाली. तसेच इथे उपरा आणि भूमिपुत्र असा वाद सुद्धा रंगला होता. भाजपचे सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा सभा जत तालुक्यात झालेली होती. जतची परिस्थिती बघता सायलेंट वोटर जतमध्ये भरपूर असल्याने इथलं गणित हे जातीवर लागतं की विकासावर लागतं हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे पलूस कडेगाव. काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम विरुद्ध इथे भाजपचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख अशी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. पलूस कडेगाव हा विश्वजित कदमांचा अभेद्य किल्ला असून पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम यांच्यावर जनता भरभरून प्रेम करते. मागच्या वेळेला जर बघायला गेलं तर शिवसेनेचे संजय विभूते यांनी विश्वजित कदम यांच्या विरोधात मैदानात उतरण्याची हिंमत दाखवली होती, पण प्रत्यक्ष निकालात जर बघायला गेलं तर विभूते यांच्यापेक्षा नोटाला जास्त मतं मिळाल्याने विश्वजित कदम यांचा विजय हा वन साईड ठरला होता. मागच्या पाच वर्षापासून भाजपचा केडर मतदारसंघात स्ट्रॉंग झाला आहे. भाजपकडून यंदा आमदारकीला संग्रामसिंह देशमुख यांना तिकीट दिलं असलं तरी सुद्धा विश्वजित कदम यांचा दोन हजार चोवीसचा हा गुलाल फिक्स आहे असं समजलं जातंय. आठवा आणि शेवटचा मतदारसंघ पाहायला गेलं तर तो आहे khanapur. शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे वैभव पाटील हे रिंगणात आहेत, पण यामध्ये सुद्धा तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळाली. ते म्हणजे अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख असा तिरंगी सामना इथे आपल्याला पाहायला मिळाला. khanapur विधानसभेमध्ये पाहायला गेलं तर अनिल बाबर यांच्या निधनानंतर ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळे त्यांचे चिरंजीव सुहास बाबर यांना सहानुभूती सुद्धा मिळू शकते. आणि khanapur आत अनिल बाबर यांनी केलेली जी काही विकास कामं आहेत त्यामुळे सुहास बाबर हे आता सध्या तरी इथं प्लस पॉईंटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मतदारसंघात चांगले सक्रिय सुद्धा ते आहेत आणि प्रचारामध्ये ते सुद्धा आघाडीवर आप-, असलेले आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे सुहास बाबांचं पारडं थोडं इथं जड असलेल्याचं आपल्याला बघायला मिळते. या झाल्या विधानसभेच्या आठही लढती. बाकी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटू परत असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत sagar hits हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.